रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, प्राणतियेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव, सूत्रदोरी एक जीव. सुखाची विश्रांती उमटे मातेची चित्ती, ऐसा मातेचा स्वभाव, सूत्रदोरी एक जीव. तुका म्हणे संत तुम्ही बहु कृपावंत, ऐसा मातेचा स्वभाव, सूत्रदोरी एक जीव. जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा म्हणजे चार कडव्याचा अभंग आहे. आपल्याला माहिती आहे, संतांची अमृत वचने या चॅनलच्या माध्यमातून संत विचारावर चिंतन करत असताना मध्ये बरीच गॅप झाली, बराच खंड पडला. कारणही आपल्याला बहुतेकांना माहिती असेल. आमच्या मातोश्री वैकुंठवासी नलिनीबाई पदवाड यांचं 17 ऑक्टोबर रोजी म्हणजेच आश्विन वद्य एकादशीला यांचं निधन झालं. यांना वैकुंठवास प्राप्त झाला. आईच्या निधनाने काय वेदना होतात, काय दुःख होते हे इथे सांगावं, सांगताही येणार नाही आणि कथन इथे करताच येणार नाही. या 15-16 दिवसाची ही आपल्या संत वचनामध्ये चिंतन करण्याकरता खंड पडला. खरं म्हणजे या कालावधीमध्ये अनेकांनी मला व्हॉट्सॲपद्वारे, मेसेजद्वारे, दूरध्वनीद्वारे प्रत्यक्ष भेटून आमचं सांत्वन केलं, आमचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे नक्कीच आभार मानतो. परंतु हे दुःख कमी करणं, सांत्वनाने दुःख कमी होते का याचा विचार केल्यापेक्षा हे दुःख कशाने कमी होईल याचा विचार केला तेव्हा संतांच्या अमृत वचने ऐकल्याशिवाय हे दुःख कमी होऊ शकत नाही. संतांच्या अमृतवचनावर चिंतन केल्याशिवाय हे दुःख कमी होऊ शकत नाही याची मला खात्री असल्यामुळे पुनश्च आपण आपल्या संतांच्या अमृतवचनेच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येतो. खरं म्हणजे मी म्हटलं की आपले आभार मानतो, आपण सांत्वन केलं, आपले आभार मानले पाहिजे. आभार कुणाचे मानायचे? खरं तर आईचे आभार तर मानताच येत नाही. उपकार तुझे ग आई फेडावया नाही काही, काय सांगावं तुझे उपकाराची गाथा आई, जरशी मिरवली डौलाने काही, तर ती माझे करता पुण्याचीच काही, श्रमाचे मोल न घे काही, ऐसी एकचिती आहे.
आईच्या जाण्यानं जे दुःख आहे, आईच्या जाण्याच्या ज्या वेदना आहेत, बोलणं सोपं असतं, सांगणं सोपं असतं, प्रवचनामध्ये बोलणंही सोपं असतं, चिंतनामध्ये चिंतन करणंही सोपं असतं की नाशिवंत देह जाणार सकळ. परंतु जेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्यावरती येतात तेव्हा मात्र ते सहन करण्याची शक्ती आपल्यात नसते. अनेक आठवणी असतात, अनेक विषय असतात. प्रत्येक वेळी आईने दिलेली साथ नव्हे नव्हे, आईने आपल्या जीवावर उदारून आपला विचार न करता आपल्या बालकासाठी, आपल्या मुलांसाठी आई काय करते याची जाण प्रत्येकाला त्या ठिकाणी असते. तुकोबाराय अभंगातून संतांचं वर्णन करताना तुकोबारायांनी आईचा दृष्टांत घेतला. नव्हे नव्हे, हा दृष्टांत सुद्धा सिद्धांत आहे असं म्हटलं तरी चालेल. मुलाला झालेलं दुःख आईला किती वेदना करते, मुलाला झालेला आनंद आईला किती आनंद देतो, याचा विचार या अभंगामध्ये तुकोबारायांनी जो मांडला ना, तो जसाच्या तसा मला वाटते प्रत्येकाला लागू होत असेल. माझ्या बाबतीत तरी अभंगावर चिंतन काय करायचं महाराज. आई हा शब्द जरी निघाला, आई हा विषय जरी निघाला, आई या शब्दाची खरं सांगू तुम्हाला, असेपर्यंत आपण खूप सहजरित्या घेत असतो, परंतु ज्यावेळा आई जाण्याने, आई गेल्यानंतर मात्र खऱ्या अर्थानं आपल्याला कळते की आई काय असते. जिवंतपणे आईची सेवा ज्यांना घडली ते धन्य आहेत. आमच्यासारख्याला ते करता आली नाही. आमच्या ज्येष्ठ बंधूंनी आईची खूप सेवा केली महाराज, काय सांगू. वडिलांचीही सेवा केली, आईचीही सेवा केली. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, सकळ तीर्थाची ही धुरे जी का माता आणि पितरे. माता आणि तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे, ज्यांना सेवा घडली ते धन्य आहे, नक्कीच धन्य आहे. परंतु आई वडील मात्र कुठल्याही लाभाशिवाय आपल्यावर त्या ठिकाणी प्रेम करत असतात. आपल्या भल्याचा विचार न करता आपल्या मुलाबाळाच्या भल्यासाठी राब राब राबणारे, वाटल ते करण्याची तयारी करणारे आई वडील कधीच विचार का करत नसतील आपल्यासाठी काही असावं, आपल्याला काही मिळावं हा विचार न करता त्या ठिकाणी आपल्याला किती काही दुःख होऊ दे, आपल्या मुलाला दुःख होऊ नये, हीच भावना आईची असते. मला सांगू महाराज, तुकोबाराय या अभंगातून म्हणतात, जिचे पिढे बाळ तिये तिचे प्राण तियेचा विकळ. जिच्या बाळाला पीडा होते, जिच्या बाळाला दुःख होते, जिचा मुलगा दुःखी आहे, आई त्या दुःखाने विव्हळ होते. तुकोबाराय म्हणतात, जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ.
हे बघा, हे काय नव्यानं मी माझा अनुभव सांगतो नाही, तुमचाही अनुभव तोच असेल. अहो, आपण किती काही तापाने फणफणलो असलो तरी आपला मुलगा, आपली मुलगी तापाने जर थोडा जरी ताप असला तरी चारदा झोपेमध्ये त्याच्या अंगाला हात लावून ताप जाणणारी आई ती आई असते. आपल्या मुलाला रात्री 1 वाजता जरी ताप आला, मुलीला 1 वाजता जरी ताप आला तरी आईला कळतं की याला ताप आला. महाराज, थर्मामीटर न लावता सुद्धा जे मुलाला ताप आला हे बसल्या बसल्या जाणते ती आई असते. स्वतः 2 डिग्री, 2 डिग्री 3, 2 3 काय ताप असेल महाराज, स्वतः त्या तापाने फणफणेल, पण मुलाच्यासाठी, आपल्या मुलीच्यासाठी, मुलाच्यासाठी स्वतःचं दुःख बाजूला ठेवून जी पीडित होते ती आई असते. तुकोबाराय तिचंच वर्णन करतात, जे तुम्हा मलाही लागू आहे, मलाही लागू आहे. जिचे पिढे बाळ प्राणतेचा विकळ. मलाही आठवते, कित्येक वेळा मी बिमार पडलो, औषध मिळायचे नाही, डॉक्टर नाही, काय नुसतं कपाळावरती थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या, पाणी पाजायचं, गरम पाणी पाजायचं, थंड पाणी पाजायचं, काय असेल खाजगी उपाय करायचे. रात्र रात्र आईने जागायचं महाराज. परंतु आम्ही कधी आईसाठी जागलो का याचा विचार केला की मात्र मन सुन्न होते की हे उपकार फेडताच येत नाही. नवे नवे या उपकारामध्ये, या ऋणामध्येच राहिलं, या ऋणामध्येच राहावं लागेल महाराज. काय सांगण्यासारखं काय सांगता येत नाही. जिचे पिढे बाळ प्राणतेचा विकळ, तिचा प्राण विव्हळ होतो. आपल्या मुलाला जर दुःख झालं तर जिचा प्राण विव्हळ होतो ती आई असते महाराज. संत महात्म्यांनी देवाला आई म्हटलं, देवाला बाप म्हटलं, संतांना मायबाप म्हटलं. आपल्याला अनेक प्रमाण माहिती आहे. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवान. मायबापाचं म्हटलं ना, संतांना मायबाप म्हटलं, देवाला मायबाप म्हटलं. बाप आणि आई माझे विठ्ठल रखुमाई, नाही का? म्हणजे आई आणि बापाचं नातं हे देवाच्या दृष्टीनं लावत असताना तुकोबारायांनी रूपके घेतली. एक सांगू का महाराज, प्रेमाचा विचार केला, स्नेहाचा विचार केला तर महिलांच्या दृष्टीने 3 जणांचा विचार करता येईल. एक आई आहे, एक ताई आहे आणि एक बाई म्हणजे एक बायको आहे. आई, ताई, बायको ही तिघही आपल्यावर प्रेम करत असतात. जगतामध्ये संसारिक दृष्ट्या विचार केला तर अत्यंत जवळची आई, ताई आणि बाई म्हणजे बायको असते. पण त्या तिघामध्ये कोणी श्रेष्ठ कनिष्ठचा भेद करत नाही. पण एक सांगू का, ताई आपल्या भावावरती प्रेम करते, बहीण आपल्यावर भावावरती प्रेम करते, पण लग्न झाल्यावरती प्रेम डिवाइड होते ना. आणि नाही, नॅचरल आहे, नैसर्गिक आहे महाराज. लग्न झाल्यावर आपले पती, पती झाले मुलं होतात, ताईचं प्रेम डिवाइड होते, बहिणीचं प्रेम डिवाइड होते. भावावर प्रेम नसते असं नाही, पण ते डिवाइड होते, त्याची विभागणी होते. बायकोचं प्रेम, बायको एवढं प्रेम कोणी करते का हो? नाही, खूप प्रेम असते. पण ज्या वेळेला आपल्याला मुलं बाळ होतात त्याही प्रेमाची विभागणी होते. काही दिवसानं साहजिक स्वाभाविकरित्या ते प्रेम मुलाबाळावर डिस्ट्रीब्यूट होते. पत्नीचं म्हणजे बाईचं, जसं मी आई ताई बाई सांगितलं, बायकोचंही प्रेम त्या ठिकाणी डिवाइड होते. पण तो जगतामध्ये आईच अशी एक आहे ती ते प्रेम डिवाइड होत नाही, ते मुलांवरती आणि ते मरेपर्यंत राहते. ते मरेपर्यंत आपल्या मुलाबाळावर प्रेम करत असते. ते डिवाइडचा चान्सच नाही, विभागणीच होत नाही, त्याला आई म्हणतात. म्हणून तिला जी पीडा होते ना, आपल्या आपल्या मुलाला काही दुःख झालं तर पीडा होते. तुकोबाराय म्हणतात, जिचे पिढे बाळ प्राणतीचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. आईचा स्वभाव तो आहे महाराज. तुकोबारायांनी ते बापाचं उदाहरण दिलं नाही, तुकोबारायांनी ताईचं उदाहरण दिलं नाही, तुकोबारायांनी बायकोचं उदाहरण दिलं नाही, तुकोबारायांनी राजाचं उदाहरण दिलं नाही, तुकोबारायांनी कुणाचं उदाहरण दिलं. तुकोबारायांनी दृष्टांत आईचा दिला, जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. दोऱ्यामध्ये विणलेले धागे जैसा दोरा एक आहे महाराज, तसा आई आणि मुलं एकच आहे. मातेचा स्वभाव ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. दुःखानं पीडित होणारी, मुलांसाठी काहीही करणारी, आपले मुलं मोठे व्हावे, आपले मुलं शिकावे, आपले मुलं नोकरीला लागावे, आपल्या मुलांचं पुढचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपलं सर्वस्व पणाला लावणारी ती आई असते महाराज. गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येक आईचं आपल्या मुलावरती तेवढंच प्रेम असते. आपल्या मुलाने शिकलं पाहिजे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही शिकलो. काय आता मला इथे चिंतनामध्ये या गोष्टी सांगाव्या की नाही सांगाव्या कळत नाही, पण हे चिंतन, आजचं चिंतन चिंतन समजू नका, ही माझ्या आईची आठवण म्हणून मी बोलतो आहो. 10वी नंतर शालेय जीवन संपलं, महाविद्यालयात प्रवेश घेताना भरायला फीज नसताना आपल्या गळ्यातल्या डोरला आणि मनी देणारी ती फक्त आई असू शकते. आणि म्हणूनच सांगतो, आईचे उपकार आणि आईची आठवण ही आपल्याला चैन पडू देत नसते.
सौभाग्याचं लेणं सुद्धा आपल्या गळ्यातून काढून देऊन आपल्या मुलांसाठी देण्याची तयारी ती आई करते. आज भरपूर असेल, आपल्याजवळ भरपूर काही असेल, भरपूर सोनं असेल, भरपूर नाणं असेल, पण त्यावेळेला आईने आपल्या गळ्यातलं डोरलं मणी काढून द्यावे, त्यालाच आई म्हणतात. आपल्या मुलाने शिकावं म्हणून घरातल्या एक दोन पायरी ज्वारी द्यायची आणि फीजसाठी पैसे द्यायचे, ती आई आहे. मला इथे स्वतःही रडायचं नाही, आपल्यालाही रडवायचं नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना शिक्षण सोडू नये, त्यासाठी एक वेळ जेवून मुलांनी दोन वेळ जेवावं म्हणून एक वेळ जेवणारी ही सुद्धा आई आहे. आणि त्याच आईची मला आज आठवण येते. उपवास करायचे, धरणं पारणं करायचं, एक दिवस जेवायचं, एक दिवस उपाशी राहायचं, पण आपले मुलं दोन्ही वेळा जेवले पाहिजे यासाठी झटणारी ती आई आहे. काय सांगावं, अनेक आठवणी आहेत. मला इथं आठवणी मांडायच्या नाहीत, त्या मी माझ्या मनामध्येच ठेवील, पण काही आठवणी सांगितल्या पाहिजे. मुलं शिकली पाहिजे, मुलं मोठी झाली पाहिजे, पण मुलं संस्कारी सुद्धा झाली पाहिजे, हे त्यातलं सर्वात महत्त्वाचं. लहानपणापासून भगवत भक्तीकडे लागलं पाहिजे. एकादशी करायची, उपवास करायचे. लहानपणी उपवास होत नव्हते, 100 ग्रॅम भगर आणायची, पूर्ण करायची, स्वतः मात्र दोघांनी उपाशी राहायचं. नुसतं चहावरती एकादशी करायची, चहावरती उपवास करायचे आणि दोन घास का होईना आपल्या सर्व मुलांना वाटता आले पाहिजे, आपण मात्र तसं राहायचं. हे आईवडिलांचं हृदय असते, हे आईवडिलांचे उपकार आहे, हे फेडताच येत नाही. आणि याच उपकारात आयुष्यभर जरी राहिलं तरी ते फेटू शकत नाही. त्यांचं स्मरण आणि त्यांनी दिलेली शिकवण हीच पुढे घेऊन जाता येईल, बाकी काय. मी अभंग घेतला, अभंगाचं चिंतन कदाचित मला करता येणार नाही, मला भावला म्हणून तो अभंग घेतला की जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ. खरोखर आईचा प्राण विकळ व्हायचा, आई विव्हळ व्हायची, का रे बाबा तू शिकतोय, तुला पुस्तकं नाही, तुझ्याजवळ फीजला पैसे नाही, तुम्ही राहता कुठे, जेवता कुठे, पण असू दे, हाही काळ निघून जाईल. खरंच आई, तोही काळ निघून गेला, तुझ्यासमोरच चांगला काळ आला, परंतु तू कधी अपेक्षा केली नाही की मला काय मिळावं. तुकोबाराय म्हणतात, करी लाभाविन प्रीती. खरोखर लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती, करी लाभाविन प्रीती. लाभाविन प्रीती करणारी खरोखर ती आई आहे. आणि जी कुठलाही फायदा न बघताना प्रेम करते त्यालाच आई म्हणायचं. तुकोबारायांचे शब्द खरे आहेत महाराज. करी लाभाविन प्रीती, लाभाशिवाय प्रीती. आणि मग आपले मुलं चांगले निघाले पाहिजे, संस्कारी निघाले पाहिजे. म्हणून संस्कार सुद्धा देत असताना नुसतं कमवा एवढाच विषय नाही, संस्कारानं जगा. आई, त्या संस्कारांना जगण्याचा आम्ही प्रयत्न करत असताना तुझं स्मरण करत करत तुझ्याच आशीर्वादाने त्या दृष्टीने आम्ही पाऊल टाकू, एवढं नक्की आहे. तुकोबाराय म्हणतात ऐसा मातेचा स्वभाव. खरोखर मातेचा स्वभाव असा आहे महाराज, सूत्रदोरी एक जीव. आपली मुलं मोठी व्हावी, मोठी व्हावी, चांगली व्हावी. पण आमच्या आईला असं वाटायचं मुलं ऐश्वर संपन्न व्हावी त्यापेक्षा ती अध्यात्म संपन्न व्हावी. आपल्याला माहिती आहे, वडील गेल्यानंतर 1-2 वर्षाने आपण हे चॅनल सुरुवात केलं. आईला एवढा आनंद या चॅनलचा आहे महाराज, कित्येकदा तिने अनेक भाग ऐकले. आई जायच्या 2 दिवस अगोदर आईची भेट घ्यायला आम्ही अमरावतीला गेलो. माझ्या धर्मपत्नीने आईला विचारलं, आई आई बोलत नव्हती, आई कदाचित ओळखतही नव्हती. आईने हातात हात घेतला. माझ्या बायकोने आईला विचारलं, आई यांचे प्रवचन ऐकायचे आहे ना? आईच्या तोंडातून कुठेतरी हो शब्द निघाला आणि माझ्या जीवनाचं सार्थक तिथेच झालं. आईला जे आवडत होतं, आईला जे आवडत होतं ते त्यासाठी ती हो म्हटली. मला कदाचित विचारलं नाही का रे तू कसा आहे काय, परंतु अध्यात्माची दिलेली शिकवण. आणि म्हणूनच मी ठरवलं या चॅनलला सबस्क्रायबर किती आहेत, या माझ्या भागाला व्ह्यूज किती मिळतात, माझ्यावर कॉमेंट्स किती येतात याला मला महत्त्व नाही, मला यातून काही कमवायचं काही नाही. पण माझ्या आईची इच्छा आहे तू प्रवचन केले पाहिजे, तू कीर्तन केले पाहिजे. आणि हेच प्रवचन कीर्तनाचा हा वसा आणि वारसा जो आमच्या आईने आम्हाला दिला आणि सांगितलं, बाबा रे संसार करत असताना, परमार्थ करत असताना तत्वचिंतन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, लोकांसमोर मांडलं पाहिजे. हे मी त्यासाठीच हे पुढे सुद्धा आपण चालू ठेवणार आहोत. जेवढं चिंतन करता येईल तेवढे दिवस आपण करू. नवे नवे शेवटच्या क्षणापर्यंत मी ते चिंतन करील, संत वाङ्मयाचा अभ्यास करील, कारण ती माझ्या आईची इच्छा आहे. आईला मला 5 लाख पगार आहे की 10 लाख पगार आहे, माझा 1 फ्लॅट आहे की 2 फ्लॅट आहे, यावर जास्त तिचा जोर नव्हता. पण मी अध्यात्माचे किती प्रवचन केले, ज्ञानेश्वरी कितीदा वाचली, गीता कितीदा वाचली, प्रवचन कसं केलं, याचा तिला जास्त आनंद होता. खरं सांगू, सुखाची विश्रांती उमटे मातीची या चिठ्ठी. माझ्या आईला यानीच जर सुख होत होतं, माझ्या आईला यानीच जर समाधान होत होतं, संतांच्या अमृतवचनाच्या माध्यमातून मी जे विचार मांडायचो, आई जेव्हा जेव्हा ऐकायची तेव्हा मला फोन करून सांगायचे, रे बाबा खूप छान सांगितलं. आईला सुख व्हायचं, आईला समाधान व्हायचं. तुकोबारायांच्या शब्दात सांगायचं झालं याच अभंगातून तर, सुखाची विश्रांती उमटे मातेची चित्ती. या सुखाने आई सुखावते, मुलाच्या दुःखाने आई दुखावते, मुलाच्या सुखाने आई सुखावते. तुकोबाराय म्हणतात, सुखाची विश्रांती उमटे मातेची या चित्ती, ऐसा मातेचा स्वभाव सूत्रदोरी एक जीव. मग आई जर यांनी सुखावत असेल, आईला जर याचा आनंद वाटत असेल तर ते नक्कीच पुढे नेलं पाहिजे आणि ते नेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तुकोबाराय या अभंगामध्ये संतांचं वर्णन करत असताना रूपक तुकोबारायांनी आईचं वापरलं, ते समर्पक वापरलं. एक सांगू का, तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे संत तुम्ही बहुकृपावंत, तुम्ही खूप कृपावंत आहात. कोणासारखे? आईसारखे. आणि म्हणून ऐसा मातेचा स्वभाव, आमच्या आईचा असा स्वभाव आहे, असं चिंतन आहे महाराज. असा स्वभाव असल्यामुळं ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. अशा प्रकारे एक दोरी सूत्र एक जीव असलेल्या आई, आणि ह्या आईचं माझ्या एकादशीच्या दिवशी मागच्या निधन झालं. अश्विन वद्य एकादशीला निधन झालं. आईच्या चरणी काय श्रद्धांजली, काय भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची. संत सेवेत आम्ही राहू हीच आईला श्रद्धांजली ठरेल. आणि इथेच थांबतो, मला जास्त बोलता येणार नाही. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.